महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, प्रत्येक शेळी पालनामध्ये महत्त्वाचं काम, बंदिस्त असो, अर्धबंदिस्त असतो, मोकार असो, फिरस्ती असो किंवा पूर्ण बंदिस्त असो, एक शेळी असो, दोन असो, चार असो, प्रत्येकानं हे काम जर नाही केलं ना, त्याची वजनवाढ असेल, त्या पिल्लाची कांती असेल, त्या शेळीची चकाकी असेल, सगळ्याच गोष्टीला तुम्हाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागते. मी प्रत्येक बंधूला एक विनंती करतोय, बाकीचं एखाद्या वेळेस एखादं काम राहिलं तरी चालेल, पण जंतनाशक प्रत्येक शेळीला, प्रत्येक पिलाला तुम्ही वेळच्या वेळेला दिलंच पाहिजे. बंधूंनो, महत्त्वाचा रोल आहे बरं का. प्रत्येक शेळी पालनामध्ये प्रत्येक शेळी पालकाचा महत्त्वाचा रोल म्हणजे जंतनाशक. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये काही लोक diwarming म्हणतात. diwarming म्हणजे जंतनाशक. कुठल्याही पद्धतीनं करा. आता जे शेळ्या फिरवून चारतोत ना, त्या शेळ्यांना ॲटोमॅटिक नैसर्गिकरित्या काही प्रमाणामध्ये diwarming होतं आहे. आता लिंबाचा पाला खाल्ला, करंजीचा पाला खाल्ला तरी त्याचं diwarming होतं आहे. पण तुम्ही बघा, तुमच्या चाऱ्यामध्ये, तुमच्या खुराकामध्ये काही वेळेस अन्नधान्य देत आहे आणि त्यामुळं बऱ्याच शेळ्यांच्या, बऱ्याच पिलांच्या पोटामध्ये जंत, लहान लहान जंत होतात. आता बंधूंनो, तुम्हाला हे जंत झाल्यानंतर कसं ओळखायचं तुम्ही? आता समजा पिल्लाच्या पोटात जंत झालेत किंवा शेळीच्या पोटामध्ये जंत झालेत, हे तर अंदाजच आहे का नाही? हा अंदाज तुम्हाला कसा लावता येईल ह्याचे काही प्राथमिक लक्षणं बंधूंनो जे माझ्या अनुभवामध्ये आहेत, जे मला समजलेत, मी तुम्हाला शेअर करतोय. समजा शेळीची चकाकीच नाही आहे, शेळीला तुम्ही अति खाऊ घालताय पण शेळीच्या अंगावर चकाकी नाही, समजायचं 100% जंत झालेत. दुसरं लक्षण सांगतो, शेळी असेल, पिल्लू असेल, त्याला संडास लागते. त्याची संडास कुठलंही औषध जरी त्याला दिलं ना तरी त्याची संडास राहत नाही आहे. त्यावेळेस तुम्ही समजायचं 100% ह्या पिल्लांच्या पोटात, शेळीच्या पोटात जंत झालेत. तिसरं लक्षण सांगतो, तुम्ही पिल्लू असेल, शेळी असेल, कितीही जरी त्याला चारा खाऊ घातला, कितीही खुराक खाऊ घातला, शेळी नेहमी खराब दिसेल तुम्हाला. शेळीचं वजन वाढणार नाही, पिल्लाचं वजन वाढणार नाही. जेवढं खाऊ घालताल तेवढं <coughs> शेळी तुम्हाला खराब दिसेल. त्यावेळेस तुम्ही समजा तिच्या पोटामध्ये जंत झालेली आहेत. एक प्राथमिक लक्षणं सांगतोय बरं का बंधूंनो, एक अंदाज सांगतोय. ह्याचं लक्षण दुसरं सुद्धा, एखादी शेळी तुमची खराब होत असेल त्याचं लक्षण, त्याचं कारण दुसरं सुद्धा असू शकतंय, पण हे जंत झाल्यानंतर सुद्धा एक लक्षण शेळीला, पिल्लांना दिसतंय म्हणून तुम्हाला मी सांगतोय.
त्याच्या पुढचं लक्षण सांगतो. जर जंत झाले तर शेळीच्या लेंडीतून लहान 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 आळ्या, लहान लहान किडे, जे त्याला आपण लार्वा म्हणतो, लार्वा, लहान लहान आळ्या शेळीच्या लेंडी वाटतसुद्धा बाहेर निघतात. गुच्छच्या गुच्छ, काही वेळेस तर गुच्छ पडतात आणि शेळीच्या लेंडीसोबत चिकट असणारा शेंबडासारखा चिकट पदार्थ त्या लेंडीसोबत बाहेर येतो. लेंडी अशी खटखट नाही पडता अशी तार, त्याच्या तारेमध्ये ते लेंडी तार स्वरूपात एकाला एक चिटकून लेंडी पडते आणि त्यावेळेस तुम्ही समजायचं 100% शेळीच्या पोटात जंत आहेत. त्याच्यानंतरचं लक्षण सांगतो. शेळीच्या मानेला गाठसुद्धा कधी कधी येते बघा, गाठ गळूसारखी गाठ येते. त्यावेळेस सुद्धा समजायचं शेळीच्या पोटामध्ये जंत आहेत. कधी कधी शेळी ठसकते, खोकते. हे लक्षणं झाल्यानंतर तुम्ही असं समजायचे त्या शेळीच्या त्या पिल्लाच्या पोटामध्ये 100% जंत आहेत. पण एक लक्षात ठेवा बंधूंनो, हे लक्षणं तुम्ही बघण्याचं कारणच ठेवायचं नाही आहे. प्रत्येक पिल्लाला महिन्याला 3 ते 4 महिन्यापर्यंत प्रत्येक पिल्लाला महिन्याला जंतनाशक पाजायचं आणि शेळी असेल ना तर तिला 3 महिन्यातून एकदा. हे जर तुम्ही केलं तर हे लक्षणं बघायची गरज नाहीत किंवा काय झालं बघायची गरज नाही, 100% तुमचं diwarming झालं समजा. फक्त एक लक्षात ठेवा, लहान पिल्लू असेल त्याला वेगळं असणार औषध वापर करा, थोडं मोठं पिल्लू असेल त्याला वेगळा वापर करा, ज्या गाभण शेळ्या आहेत त्यांना वेगळं असणार औषध वापर करा आणि ज्या तुमच्या गाभण शेळ्या नाही आहेत, ज्या खाली शेळ्या आहेत त्यांना वेगळं वापर करा. ह्याची मात्र जरूर काळजी घ्या. तुम्हाला कळत नसेल तुमच्या एखाद्या मित्राला विचारा किंवा एखाद्या डॉक्टराला विचारा किंवा मला विचारा, मी जरूर सांगेन. पण मनानं कुठलंही औषध, आता तुम्हाला एक सांगतो, माझा एक अनुभव सांगतो. माझ्या एक मित्रानं जंताचं औषध लगट 3-4 दिवस पाजलं, ते बी पिल्लांना माहीतच नाही ना. मग मी काय म्हणतो, जर माहीत नाही ना कुठलीही गोष्ट 100% विचारा. कमीपणा कधीच समजू नका. आणि जो माणूस स्वतःला कमीपणा समजत नाही का नाही, स्वतःला कमी समजतो तो जगाच्या पाठीवर राज्य करतो बंधूंनो. त्याकरता स्वतःला कधीच असं म्हणायचं नाही आहे की मी ह्याला कसं विचारू त्याला कसं विचारू. 100% विचारा. तुम्हाला जर माहीत नसेल ना प्रॉपर, 100% विचारा. एकाला विचारून तुमचं समाधान होत नसेल, त्यानं खरं सांगितलंय का खोटं सांगितलंय, तुम्ही दुसऱ्याला विचारा. पण स्वतः इलाज अजिबात करू नका.
मग हे diwarming तुम्ही कसं कराल? आता समजा तुमचं एक महिन्याचं पिल्लू आहे, तुम्ही त्याची पहिल्या सुरुवातीलाच diwarming करताय बंधूंनो. त्याचं हाय पॉवरच्या डिवार्मरनं किंवा हाय पॉवरच्या जंतनाशकानं अजिबात diwarming करू नका. त्याची diwarming एकदम साधं मिळते बघा, ABD मिळेल किंवा दुसरं अजून एक दोन कंपनीचं आहे. आता तुम्हाला दाखवायला माझ्याकडे ते नाही आहे सध्या बाटली. साधं डिवार्मरसुद्धा मिळते. त्या डिवार्मरनं जर तुम्ही एक महिन्याच्या पिल्लाची जर diwarming केली, त्याच्या पोटामध्ये पुढील एक महिन्यापर्यंत 100% जंत होणार नाहीत. आता समजा शेळी आहे आणि एक लक्षात ठेवा, diwarming करत असताना प्रत्येक वेळेस आलटून पालटून, यावेळेस अल्बोमार केलं ना, दुसऱ्या वेळेस अल्बेंडाझॉल करायचं, तिसऱ्या वेळेस फॅशबिन करायचं, असं प्रत्येक वेळेस बदलून त्यावेळेस त्या पिल्लाला जंतनाशक पाजायचं. त्याचा परिणाम त्याच्यावर कारगर असा 100% होतो बंधूंनो. कसल्याच जातीचा कसल्याच प्रकारचा जंत त्याच्या पोटात राहत नाही आहे. आता समजा तुम्हाला सुरुवात एका पिल्ल्याचं, महिन्याच्या पिल्ल्याचं तुम्ही जर ABDनं केलं, आता समजा तुमच्याकडं शेळ्या आहेत, शेळ्या, आणि त्या शेळ्या गाभण नाही आहेत, खाली आहेत, त्या शेळ्याचं diwarming कशानं करायचं मी तुम्हाला दाखवतो. त्याचं diwarming ह्या अल्बेंडाझॉलनं केलं तरी चालतंय बंधूंनो. हे अल्बेंडाझॉल तुम्ही ह्या सरकारी दवाखान्यात मिळतंय किंवा विकत आणा, ह्यानं जरी केलं तरी चालतंय. आता त्याच्यानंतर तुमच्याकडं गाभण शेळ्या आहेत, काही गाभण शेळ्या असतात बघा, त्या गाभण शेळीला हे अल्बेंडाझॉल अजिबात देऊ नका बंधूंनो. त्याला काय करा, हे फॅशबिन मिळतंय बघा, हे फॅशबिनसुद्धा नंबर 1 आहे. हे सुद्धा गाभण शेप आहे, गाभण शेळ्याला चालतंय. समजा हे फॅशबिन तुम्हाला भेटलं नाही, हे विरबॅक कंपनीचं हे निलजान आहे, निलजान, हे निलजान आहे बघा, हे निलजान सगळ्यामध्ये नंबर 1 आहे. ह्याच्यामध्ये बरेच घटक आहेत बंधूंनो, कॉपर सल्फेट आहे, झिंक सल्फेट आहे, कोबाल्ट सल्फेट आहे, पुन्हा लेवामायसोल आहे. ह्या सगळ्या घटकामुळं हे निलजान एवढं नंबर 1 औषध आहे. त्या शेळीच्या तुम्ही हे आपल्या साध्या शेळीलाच पाजलं तरी चालतंय बरं का, असं काही नाही आहे. हे तर एवढं नंबर 1 आहे, जेवढे प्रकारचे कृमी आहेत का नाही, आता किती प्रकारचे कृमी आहेत हे तुम्हाला आता काही एवढं काही सांगायची गरज नाही आहे. शेळीच्या पोटामध्ये बऱ्याच 2-3 प्रकारचे कृमी असतात आणि ते कृमी, ते जंत त्या शेळीला इतके बाधक ठरतात ना, एखाद्या वेळेस जर तुम्ही इलाज नाही केला तर त्या शेळीचा मृत्यूसुद्धा होऊ शकतोय. मग त्याकरता तुम्ही हे जंतनाशक करणं फार गरजेचं आहे.
तर तुम्ही ह्या लक्षणाच्या ह्याच्या भानगडीत न पडता बंधूंनो, एखादी मोठी बाटली तुमच्या जर 1-2 बाटल्या जर आणून ठेवल्या ना, शेळीला 3 महिने झालं रे झालं पाजायचंच. मग किती पाजायचं, काय पाजायचं त्याच्यावर प्रमाण असते बघा. असं काही हे सांगायची मी तरी सांगायची गरज नाही आहे, त्याच्यावर तुम्हाला प्रमाण असते 3 किलोला 1 ml. जर त्या शेळीचं वजन जर 3 किलो असेल, मी तुम्हाला उदाहरण देतोय, 10 किलो असेल तर 3 ml पाजा. अर्धा एक ml कमी पाजलं चालतंय, जास्त पाजू नका. तुम्ही जर रेग्युलर पाजत असाल ना, अर्धा एक ml 100% कमी चालतंय, कारण हे विष आहे विष. 3 किलोला 1 ml ह्याप्रमाणे तुम्ही जरी पाजलं, समजा 10 किलोचं तुमचं पिल्लू आहे, त्याला 2.5 ml किंवा 3 ml पाजा, 2.5 ml पाजा. अशा पद्धतीनं हे जर तुम्ही पाजलं आणि रेग्युलर ह्याचं जर प्रमाण ठेवलं, तुमच्याकडं तुमची नोंद ठेवायची, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ह्याची नोंद तुम्ही ठेवू शकताय की माझ्या शेळींना, माझ्या पिल्लांना मी जंतनाशक कधी पाजले. 100 आणि 100% सांगतो बंधूंनो, तुमचं शेळीपालन योग्य दिशेनं जाईल, भरकटलं जाणार नाही. बरेच माझे बंधू यांना माहीत नसतंय की जंतनाशक काय करायचं, कसं पाजायचं, कोणतं पाजायचं. त्यामुळं बऱ्याच माझ्या बंधूंना ह्याचा लॉस होतोय आणि तो माझा बंधू ह्या शेळीपालनाला नाव ठेवतोय. एक 5 ते 10 रुपयाचा प्रत्येक शेळीवरचा ह्याचा खर्च तुम्हाला 10 ते 15 हजाराच्या लॉसमध्ये घालतोय. म्हणून माझ्या बंधूंनो, अजिबात कंजूशी करू नका. हे सरकारी दवाखान्यात सुद्धा मिळतंय, फक्त हे निलजाने भेटत नाही बंधूंनो. जे रेग्युलर आहे का नाही ते सुद्धा तुम्ही कधी आणून पाजलं तरी चालतंय. सरकारी दवाखान्यात तर 50 अगर 20 रुपये दिले तरी तुम्हाला ते भरून बाटली भरून देतात. पण अजिबात हायगय करू नका. तुमचं बंदिस्त असेल, अर्धबंदिस्त असेल, फिरस्ते असेल, कसंही असू द्या, कारण हे शेळीचं वजन वाढण्यासाठी आणि हे पाजल्यानंतर पुन्हा तुम्ही खुराक थोडा वाढवला तरी चालतोय किंवा त्या शेळीला लिव्हर टॉनिक दिलं तरी चालतंय. त्या लिव्हर टॉनिकमध्ये तुम्ही कुठलंही लिव्हर टॉनिक घेऊ शकताय, ब्रुटॉन घेऊ शकताय, लिव्ह 52 घेऊ शकताय, कुठलंही ब्रुटॉन घ्या, माझं काही देत मत नाही आहे. पण तुम्ही प्रत्येक असणाऱ्या शेळी पालकानं हे असणारं हे जंतनाशक पाजणं फार गरजेचं आहे बंधूंनो. तर बंधूंनो, ह्यापेक्षा जर तुम्हाला दुसरी अडचण आली असेल, तुमचे काही वेगळे लक्षण असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. मी तुमची शंका माझ्या परीनं 100% निरसन करेन. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी हे तेच थांबतो. जर कुणाला अडचण वाटली तर मला जरूर कळवा. बंधूंनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.